तर काल रविवार रात्री नाशिकच्या द्वारका उड्डाण पुलावर एक भीषण अपघात झाला. तर यामध्ये आयशर आणि टेम्पोमध्ये झालेल्या या भयंकर अपघातात मुलांच्या शरीरात लोखंडी सळ्या घुसल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झालाय. तर मग अशात ही दुर्दैवी घटना नेमकी घडली कशी आणि या घटनेमागे नेमकं कारणीभूत कोण आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर नाशिकच्या द्वारका उड्डाण पुलावर काल रात्री एक भीषण अपघात झाला. आयशर आणि टेम्पोमध्ये झालेल्या या भयंकर अपघातात 6 जणांना आपला जीव गमवावा लागला, तर 13 जण यात गंभीर जखमी झालेत. तर हा अपघात इतका भयंकर होता की टेम्पोमधील मुलांच्या शरीरात लोखंडी सळ्या घुसल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर या दुर्दैवी घटनेनं सर्वत्रच हळहळ ही व्यक्त होत असून आता या अपघाताचं एक महत्त्वाचं कारण हे समोर येते. पण आता अशात नेमकं घडलं काय होतं आपण हे पाहिलं तर मुंबई आग्रा महामार्गावरील द्वारका उड्डाण पुलावर रात्री 8 वाजता हा अपघात घडला. तर अपघातामध्ये मृत झालेले आणि जखमी झालेले सर्वच जण सिडकोच्या सह्याद्रीनगर परिसरातील हे रहिवासी होते. नाशिकमध्ये मुंबई आग्रा महामार्गावरील द्वारका उड्डाण पुलावर रात्री 8 वाजण्याच्या सुमारास आयशर ट्रक आणि टेम्पोमध्ये ही भयंकर अपघाताची घटना घडली. तर नाशिकमधील सिडकोच्या सह्याद्रीनगर परिसरातील मुले ही टेम्पोमधून निफाड तालुक्यातील धारणगाव या ठिकाणी देवाच्या कार्यक्रमाला हे गेले होते. तर देवाचा कार्यक्रम आटपून ते घरी परत येत असतानाच ही दुर्दैवी घटना घडली. तर रात्री 8च्या सुमारास हा टेम्पो द्वारका उड्डाण पुलावर हा पोहोचला होता. तर याचवेळी त्यांच्यासमोर एक आयशर ट्रक हा निघाला होता. तर या ट्रकमध्ये लोखंडी सळ्या ह्या भरल्या होत्या. मात्र वाहनाच्या शेवटी लाल रंगाचं कोणतंही निशाण, चिन्ह किंवा धोक्याचा इशारा देणारं चिन्ह हे लावलं नव्हतं. गाडीमध्ये अवजड सामान असताना टेल लॅम्प किंवा रेडियम लावणं बंधनकारक आहे. मात्र असं कोणतंही नियम यामध्ये पाळण्यात आलेले नाही आहेत. त्यामुळे पाठीमागून येणाऱ्या टेम्पोला अंदाज आला नाही आणि गाडी पाठीमागून थेट ट्रकवर आदळली. आता हीच धडक इतकी जोरदार होती की गाडीमधील सळ्या ह्या टेम्पोच्या काचा तोडून मुलांच्या शरीरामध्ये या शिरल्या आणि त्याचमुळे त्यांच्या शरीरातून प्रचंड रक्तस्राव झाला आणि या दुर्घटनेत दुर्दैवाने 6 जणांचा मृत्यू झाला असून 13 जण हे सध्या जखमी आहेत. त्यामुळेच एकूण ट्रक चालकाच्या एका चुकीमुळे हा भयंकर अपघात झाल्याचं पाहायला मिळते. दरम्यान या अपघातात मृत्यू पडलेल्या आणि जखमी झालेल्या मुलांच्या ग्रुपचा एक स्टेटस आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. देवाच्या कार्यक्रमाला गेलेल्या या सर्वांनी ब्रदर्स असा कॅप्शन देत एक छान ग्रुप फोटो ही घटना होण्याआधी काढला होता. तर गाडीमधून परत येताना त्यांनी ऑन गँग्स असं नाव देत एक व्हिडिओसुद्धा हा काढला होता. तर या व्हिडिओमध्ये सर्व मुलं अगदी आनंदात डान्स करताना दिसतात. मात्र हा फोटो आणि व्हिडिओ शेवटचा ठरेल असं त्यांच्या स्वप्नात सुद्धा आलं नसावं.
तरुण मुलांचा असा भीषण अपघात दुर्दैवी झाल्याने अवघा नाशिक जिल्हा हादरून गेलेला आहे. दरम्यान अपघातातील दोषींवर कारवाई करू असं आश्वासन मंत्री गिरीश महाजन यांनी दिलेले आहे. तर मग अशात या दुर्दैवी घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.